हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, सरकारचा नवीन मोठा निर्णय आलेला आहे आणि हा निर्णय प्रत्येक अपात्र बहिणीला पात्र ठरवणारा असणार आहे. ज्या बहिणी जून आणि जुलै महिन्यामध्ये अपात्र ठरलेल्या होत्या त्यांना आता पात्र ठरवण्यात येणार आहे. अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि गुड न्यूज घेऊन ही न्यूज तुमच्यासमोर आलेलो आहे. ही न्यूज आजची आहे एकोणीस आठ दोन हजार पंचवीस ची. तर लाडक्या बहिणींनो, ही न्यूज शेवटपर्यंत तुम्ही ऐका, जेणेकरून तुम्हाला समजेल की सरकारने हा निर्णय का घेतलेला आहे. कारण याच्यामध्ये सगळं श्रेय लाडक्या बहिणींना चाललेलं आहे. हे कसं चाललं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर बघा, पन्नास लाख अपात्र बहिणी कधी ठरल्या होत्या? जुलै महिन्यामध्ये, आणि जून महिन्यामध्ये सत्तावीस लाख अपात्र बहिणी ठरलेल्या होत्या, बरोबर. मग या अपात्र बहिणींना जून आणि जुलै या महिन्याचे भत्ते मिळालेले नव्हते. त्याच्या अनुषंगाने आपल्या लाडक्या बहिणींनी आवाज उठवला होता. तो आवाज आपण तुमच्या लाडक्या भावांनी म्हणजे मी सरकारपर्यंत पोहोचवला, जेणेकरून सरकारला आपले मत बदलवावे लागले. आता तुम्ही बघा, मी तुम्हाला लाडक्या बहिणींचे मत दाखवतो कमेंटमध्ये, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की सरकारने हा निर्णय का बदलवला. कारण जे लाडक्या बहिणींनी मागणी केली ती लाडक्या बहिणींची मागणी सरकारला ऐकावीच लागली. बघा, काही लाडक्या बहिणींचे मेसेज मी तुम्हाला वाचून दाखवतो. आमच्या घरी आम्ही दोनच महिला असताना एकीला दिले आणि एकीला नाही दिले, इलेक्शनमध्ये सुद्धा असंच होईल का? पहिल्या लाडक्या बहिणींनी प्रश्न विचारलाय सरकारला की एका महिलेला जर तुम्ही दिलं आणि दुसऱ्या महिलेला जर तुम्ही दिलं नाही, बरोबर, तर आम्ही इलेक्शनमध्ये एकच वोट तुम्हाला देऊ का? हा पहिला प्रश्न विचारला लाडक्या बहिणींनी सरकारला. दुसरा प्रश्न आहे, तर मला पण जून मंथ पासून हप्ता आलेला नाही, अंगणवाडीमध्ये जाऊन चौकशी केली होती, त्यांच्याकडे कोणती इन्फॉर्मेशन आली नाही असे सांगण्यात येत आहे. म्हणजे अंगणवाडी महिला आहे त्या सुद्धा चुकीची इन्फॉर्मेशन देत आहे किंवा त्यांच्याकडे इन्फॉर्मेशन पोहोचली नाही असं सांगत आहे. दुसरा मेसेज आहे, एक घर से तीन लोगों के बारे में फॉर्म, दो लोगों को पैसा आ रहा है, हमको पैसा आएगा की नहीं. म्हणजे काय, जेव्हा फॉर्म भरताना तीन लोकांचा फॉर्म घेतला, काही दिवस दिलं, निवडणूक होती म्हणून, इलेक्शन होते म्हणून, आता दोनच महिलांना का? जो सहावा नंबरचा पॉईंट ऍड केला होता की एका घरामध्ये फक्त दोनच महिलांना पैसे मिळतील, तर यांनी म्हटलंय की फॉर्म तर तीन महिना महिलांचे भरून घेतले, मग दोनच महिलांना पैसे का? त्यानंतर एक खूपच जबरदस्त मेसेज आलेला आहे बघा, तुम्हाला जून पासून हप्ते आले नाहीत व सिलेंडरचे पैसे आले नाहीत, केशरी कार्ड असून आमच्या नावावर काही नाही, बँक बॅलन्स नाही, शेती नाही, घर नाही, मग आम्ही पात्र आहे ना, आमचा एक राशन कार्ड असून मी आणि माझी मुलगी पात्र आहे, तरी पण लाभ नाही. सरकारला समजायला पाहिजे, ज्यांच्याजवळ काही नाही त्यांना लाभ मिळालेला नाही आहे आणि ज्यांच्याजवळ सगळंच आहे त्यांना लाभ मिळालेला आहे. म्हणजे माझ्या लाडक्या बहिणी आता सरकारला थांबवणार नाही आहेत. सरकारला म्हणणार आहे की तुम्ही आमच्या मागण्या पूर्ण करा, अन्यथा आम्ही निवडणुकीमध्ये तुम्हाला अपात्र घोषित करू, अशा माझ्या लाडक्या बहिणी सरकारकडे धावून चाललेल्या आहेत. आणि हीच मागणी आपण सरकारपर्यंत पोहोचवत आहे की माझ्या प्रत्येक अपात्र लाडक्या बहिणींना काय करा, पात्र करा, जेणेकरून ज्या बहिणींना गरज असेल त्याच बहिण्या बहिणींना, त्याच ताई लोकांना काय मिळणार आहे, पैसा मिळणार आहे. अजून एक मेसेज बघा, मला पण जानेवारीपासून आता आलेले नाही आहेत लाडक्या बहीण, माझ्याकडे जुन्यातली जुनी गाडी होती. म्हणजे या ताईचं म्हणणं आहे की माझ्याकडे गाडी होती फोर व्हीलर, पण ती आता नाही आहे. मग गाडी असणे याचा अर्थ असा होतो का की मी खूप श्रीमंत आहे? पण माझ्यासोबतच माझ्या आजूबाजूच्या महिला आहे, त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, त्यांचे हजबंड जॉबवर आहे, तरी सुद्धा त्यांना काय मिळत आहे, लाभ मिळत आहे. हे कितपत योग्य आहे हे सुद्धा या ताईंनी या प्रश्नाच्या माध्यमातून विचारलं आहे सरकारला. आणि सरकारला सुद्धा माझं हेच म्हणणं आहे, जर तुम्हाला प्रत्येक बहिणीला पैसे देता येत नसेल तर तुम्ही ज्या बहिणींना अपात्र ठरवले ना त्या बहिणींची पूर्ण योग्य पडताळणी करा, नंतर त्यांना पात्र ठेवा आणि सगळेच हप्ते त्या महिलांना द्या. आणि ज्या महिलांना खरंच गरज नसेल त्यांना पैसे देऊ नका, अशी माझी सरकारकडे नम्र विनंती आहे. ज्यांना खरंच गरज आहे त्यांना पैसे मिळायला पाहिजे, पण असं झाले नाही की ज्यांची गर काय घरची परिस्थिती खूप चांगली आहे, महिलांना पैसे मिळत आहे आणि गरज आहे त्यांना बंद झाले आहेत. म्हणजे अजूनही महिला माझ्या लाडक्या बहिणी या सरकारवर संतापलेल्या आहेत आणि हे संतापणं माझ्या लाडक्या बहिणींचं योग्यच आहे. त्यानंतर इथे बघा खूप मोठा मेसेज दिलाय, त्यांना असं म्हटलं आहे मी आणि माझी मुलगी माझ्या कुटुंबामध्ये राहतो तरी सुद्धा आम्हाला पैसे मिळालेले नाही आहेत. एका कुटुंबामध्ये दोन महिला तर असणारच आहे आणि मग तुम्ही कोणत्या कारणास्तव आम्हाला अपात्र ठरवलं आहे तर ते कारण सुद्धा आम्हाला तुम्ही द्यावं असं या ताईंनी म्हटलं आहे. त्यानंतर एक मेसेज आलाय, नुसती यादी पहा पण ती लिंक ओपन होत नाही, एरिया वाईज यादी उपलब्ध करून द्या, मतदान यादीप्रमाणे निवडणूक आधी सगळ्यांना हप्ते दिले जाते, आता निकष का पात्र अपात्र सर्वच बहिणींना मत दिले पाहिजे. बघा लाडक्या बहिणींनो, या ताईंनी खूपच सुंदर मेसेज लिहिलेला आहे की आम्ही का बरं अपात्र झालेलो आहोत याची सुद्धा आम्हाला माहिती देण्यात यावी, आम्ही का बरं पात्र आहोत याची सुद्धा आम्हाला माहिती देण्यात यावी. तुम्ही हे जे सत्याहत्तर लाख बहिणींना अपात्र केलं, का केलं, कशासाठी केलं, याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्ही आम्हाला देऊ शकता. जर तुम्हाला म्हणजे जे आपले एम एल ए आहे, एम पी आहे, आमदार आहे, लाडके भाऊ आहेत, यांना जर सगळ्या फॅसिलिटी मिळत आहेत तर लाडक्या बहिणींना का नाही? हा एक सुंदर प्रश्न लाडक्या बहिणींनी विचारलेला आहे. जर निवडणुकीमध्ये मग आम्ही फक्त तुम्हाला एकच मत दिलं तर मग तर सरकारने फक्त राशन कार्डच तेवढा मुद्दा काढून टाकावा. यस, जो राशन कार्डचा जो मुद्दा आहे तो काढून टाकावा आणि ज्या बहिणींना खरंच पैशाची गरज आहे त्या बहिणींना हप्ते सुरू करायला पाहिजे असं मला वाटतं. त्यानंतरही यादी उपलब्ध नसल्यामुळे अजून महिला गोंधळलेल्या आहेत, हप्ता न मिळाले एरिया वाईज यादी द्यावी. म्हणजे मी सुद्धा तुम्हाला हेच सांगत होतो लाडक्या बहिणींनो की आपल्या महाराष्ट्राच्या ज्या अपात्र बहिणी आहेत, कधी ठरलेल्या जून आणि जुलै महिन्यामध्ये त्या संपूर्ण गोंधळलेल्या आहेत, त्या टेन्शनमध्ये आहेत. तर मला सरकारला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही याची यादी प्रत्येक अंगणवाडी सेविकापर्यंत पोहोचवा किंवा तुमच्याकडे जर अपात्र बहिणींचा डाटा उपलब्ध आहे त्यांच्या मोबाईल नंबरवर पाठवा, जेणेकरून आम्हाला माहिती पडेल की या लाडक्या बहिणी अपात्र का, कारण त्यांची त्या पात्र असून सुद्धा त्यांना काय मिळालंय, अपात्रता बघावी लागली आहे. मी धुळे जिल्ह्यातून अलका पाटील, मी अलका पाटील बोलते आहे, धुळे जिल्ह्यातून बोलते आहे. जून ऑगस्ट हप्ता मिळाला नाही, माझ्या नावावर शेती नाही, घर नाही किंवा गाडी नाही तरी सुद्धा मिळालं नाही. मग या बहिणी तर आता पात्र आहे, मग यांना का बरं जून जुलै ऑगस्ट पासून हप्ते मिळालेले नाही? त्याचं उत्तर सरकारने द्यावं अशी मी अपेक्षा करतो. त्यानंतर एक छोटासा मेसेज आहे, हा नेम चुकीचा आहे, सरकारने दोन मत मागावी. म्हणजे काय, जर ते एकाच बहिणीला किंवा दोनच बहिणींना काय देत असेल, भत्ता देत असेल तर बाकीच्या बहिणींकडून त्यांनी मागावा नाही. याचाच रिझन तुम्हाला काय बघायला मिळालं दुसऱ्या दिवशी बघा, एकनाथजी शिंदे जे आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी सरळ सांगितलं की on the spot decision no reason, Ladki Bahin Yojana कधीही बंद होणार नाही. या प्रश्नांना आन्सर म्हणून एकनाथजी शिंदे यांनी हे ट्विट केलेलं आहे. आळंदीला जेव्हा आले होते, पिंपरी चिंचवडमध्ये जेव्हा ते आले होते तेव्हा त्यांनी हे सांगितलं आहे की ही स्कीम आता बंद होणार नाही. त्यानंतर मी अजून तुम्हाला या ठिकाणी असं म्हणतो की आपल्याकडे पाच जिल्ह्यांची इन्फॉर्मेशन आलेली आहे. तो पहिला जिल्हा आहे सोलापूर, दुसरा जिल्हा आहे रायगड, तिसरा जिल्हा आहे संभाजीनगर, चौथा जिल्हा आहे जळगाव आणि पाचवा जिल्हा आहे यवतमाळ. या जिल्ह्यांची इन्फॉर्मेशन आली आहे. या जिल्ह्यांमध्ये ज्या महिला अपात्र ठरलेल्या होत्या त्यांची पडताळणी सुरू झालेली आहे आणि ही पडताळणी लवकरात लवकर व्हावी, फक्त याच जिल्ह्यांमध्ये नाही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, कारण की महाराष्ट्राच्या बहिणी म्हणजे अंधाधुंद परिस्थितीमध्ये त्यांना समजतच नाही की काय करावं, कारण की सरकारने डायरेक्टली पैसे बंद केलेले आहेत, बरोबर. त्यानंतर हा जो मेसेज आहे, ही जी स्लाइड आहे ही या लाडक्या बहिणींसाठी आहे की ज्या लाडक्या बहिणींना चौदावा हप्ता मिळणार आहे. तर बघा, ज्या लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता मिळालेला आहे त्याच लाडक्या बहिणींना गणपती ते गौरी पूजन या दरम्यान हप्ता मिळणार आहे. हंड्रेड पर्सेंट गौरी पूजनाच्या दिवसापर्यंत तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता दिला जाईल, पण ही अट आहे की तुम्हाला जुलैचा हप्ता मिळालेला पाहिजे, तेव्हाच तुम्हाला चौदावा हप्ता मिळेल. त्यानंतर अत्यंत महाराष्ट्रामध्ये सुरू आहे की लाडकी बहीण योजना खूप सक्सेसफुल झाली, एक वर्ष कंप्लीट झालं, म्हणूनच लाडकी सुनबाई योजना सुरू होणार आहे का याबद्दलची अपडेट मी तुम्हाला एकदा सांगतो. कोणीही तुम्हाला महाराष्ट्रामध्ये म्हटलं की लाडकी सुनबाई योजना सुरू होत आहे, मग काय करेल, लाडका भाऊ आणेल, लाडके सासरू सासू सासू आणेल, लाडके सासरे आणेल, लाडके भाऊ आणेल, अशा काही स्कीम आणेल का? नो. ही जी आहे ही पूर्णपणे अफवा आहे, अफवा. आणि जिथे कोणी तुम्हाला सांगत असेल की सरकार नवीन स्कीम आणणार आहे, सरकारचा नवीन निर्णय आहे, सरळ सांगा ही अफवा आहे, ही अफवा आहे. अशी कोणतीही स्कीम महाराष्ट्रामध्ये सुरू केल्या जाणार नाही. भलेही लाडकी बहीण योजनाचं यश खूप मोठं आहे, मान्य आहे मला, पण अजून कोणतीही स्कीम महाराष्ट्रामध्ये सुरू केल्या जाणार नाही. तर हे लाडक्या बहिणींना तुम्ही तुमच्या मनामध्ये लपून ठेवा, तुमच्या मनाला सांगून ठेवा की अशी कोणतीही योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू केल्या जाणार नाही म्हणजे नाही. ऑगस्ट चौदावा हप्ता अपडेट, हा ही अपडेट अशी आहे की गणपती बाप्पा ते गौरी पूजन दरम्यानमध्ये तुम्हाला हा हप्ता दिला जाईल. त्यानंतर लाडकी बहीणच्या यशानंतर एकनाथजी शिंदे लाडकी सून योजनेची घोषणा, जाणून घ्या तपशील. हे जर योजना तुम्हाला कोणीही दाखवत असेल, झू झी चोवीस तास दाखवत असेल किंवा युट्यूबमधील कोणतंही चॅनल तुम्हाला दाखवत असेल तर ही फक्त आणि फक्त अफवा आहे. अफवांना बळी पडू नका, अफवा आहे. तेही जर तुम्हाला हे वाटलं तर सांगा त्यांना, कमेंटमध्ये करा, सर आम्हाला अशा पद्धतीची चुकीची इन्फॉर्मेशन देऊ नका, कारण कसं आहे, आपण आपल्याला वाटतं की कोणीतरी सांगितलं म्हणजे असतीलच, आपण त्याची आस लावून बसतो. तर मला हेच म्हणायचं आहे सरकारला सुद्धा की आमच्या लाडक्या बहिणींना प्लीज करून तुम्ही आस आसवर ठेवू नका. ज्या बहिणी अपात्र ठरल्या त्यांना काय करा, लवकरात लवकर पात्र करा. त्यानंतरची महिलांनो लाडकी बहिणी बहिणीनंतर लाडकी सूनबाई योजना उपमुख्यमंत्र्यांनी केला शुभारंभ, नक्की वाचा काय तर हेल्पलाईन नंबर. ही सुद्धा चुकीची माहिती आहे. जर तुम्हाला कोणीही म्हटलं की महाराष्ट्रामध्ये लाडकी सूनबाई योजना येणार आहे तर ही अफवा आहे, एवढं माझ्या लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या. लाडकी बहीण योजना सोडून दुसरी कोणतीही स्कीम भारत महाराष्ट्रामध्ये सुरू केल्या जाणार नाही. मग चौदावा हप्त्याबद्दल सांगितलं मी तुम्हाला, हे साडेचार हजार रुपये तुम्हाला मिळतील का? याचं उत्तर आहे येस. याचं उत्तर काय? येस. कसे मिळतील? ज्या अपात्र बहिणी आहे माझ्या, ज्या अपात्र बहिणी आहे कधीपासनं, जूनपासनं, त्या बहिणींना साडेचार हजार मिळणार म्हणजे मिळणार, अशी इन्फॉर्मेशन आपल्याला महाराष्ट्रातील काही नामवंत लोकांकडनं मिळालेली आहे. तीन महिन्याचा भत्ता तुम्हाला एकत्र दिला जाईल, बरोबर. त्यानंतर ज्या बहिणी जुलै महिन्यामध्ये अपात्र ठरलेल्या होत्या त्यांना जुलै प्लस ऑगस्टचा भत्ता दिला जाईल, म्हणजेच तीन हजार रुपये. ज्या बहिणींना कंटिन्यू पैसे येत होते जुलै जूनचा, त्या बहिणींना पंधराशे रुपये मिळणार आहेत. आणि हे सगळं जो वाटप आहे तो गणपती ते गौरी पूजन दरम्यान केला जाणार आहे, याची आपल्याला हंड्रेड पर्सेंट इन्फॉर्मेशन मिळाली आहे आणि ते तुमच्या अकाउंटला आता येतील. म्हणून मला सांगायचं आहे लाडक्या बहिणींनो, जे काही तुम्ही करत आहात, जे आपण प्रत्येक व्हिडिओ बनवलेले आहेत, या व्हिडिओला जो तुम्ही प्रतिसाद दिलेला आहे, हाच प्रतिसाद जर तुम्ही योग्य डायरेक्शननी पुन्हा आपल्याला सपोर्ट केलं तर सरकारला नतमस्तक व्हावंच लागेल आणि प्रत्येक लाडक्या बहिणींना बारावा, तेरावा आणि चौदावा हप्ता द्यावाच लागेल. सत्याहत्तर लाख अपात्र बहिणी होत्या त्या आता पात्र ठरतीलच, कारण लाडक्या बहिणींनो तुम्ही आता वेगवेगळ्या राहिलेल्या नाही आहात, तुम्ही युनायटेड झालेले आहेत. आणि सत्याहत्तर लाख बहिण्यांचा आवाज मी सरकारकडे पाठवतो आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो की माझ्या प्रत्येक लाडक्या बहिणींना काय करा, अपात्र करा. भलेही आम्हाला कोणत्याही प्रकारचा मानधन वाढ करून देऊ नका, आम्हाला एकवीसशे रुपये देऊ नका, आम्हाला फक्त पंधराशे रुपयेच द्या, पण सरसकट प्रत्येक पात्र बहिणीला द्या, प्रत्येक पात्र बहिणीला. ज्या अपात्र यांची पडताळणी करा. पडताळणी कशी करणार आहेत ते माहिती आहे तुम्हाला, अंगणवाडी सेविका कडे अर्जांची पडताळणी होईल. जर अंगणवाडी सेविकांकडे इन्फॉर्मेशन नसेल तर पंचायत समितीमध्ये जा, तिथे इन्फॉर्मेशन तुम्हाला उपलब्ध झालेली आहे ऑलमोस्ट महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यांमध्ये. त्याच्या हिशोबाने तुम्ही सगळं करा लाडक्या बहिणींनो. आणि सरकारला एवढंच म्हणायचं आहे की माझ्या लाडक्या बहिणी ज्या अपात्र आहेत त्यांना पात्र करा आणि लवकरात लवकर त्यांना गणपती ते गौरी पूजन या दरम्यानमध्ये पैशाचा वाटप करून द्या. तर चला लाडक्या बहिणींनो, तुम्ही ज्या पद्धतीने व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणीपर्यंत पोहोचवत आहे, ज्याच्या माध्यमातून सरकारला नतमस्तक व्हावंच लागत आहे, कारण ज्या पद्धतीने कमेंट आल्या लाडक्या बहिणीच्या, या कमेंट वाचून तर सरकारला तर त्यांचे जे डोळे आहे आता उघडतील आणि लाडक्या बहिणींना ते पात्र करतील. तर चला पुन्हा लाडक्या बहिणींना एकच मी म्हणतो, तुम्ही मला सपोर्ट करा, मी तुम्हाला सपोर्ट करतो आणि तुमच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवतो. आता इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. फक्त चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय.